दादांच्या विमानाचा ज्या ठिकाणी अपघात झाला आहे मी त्याच ठिकाणी आहे आणि सगळे हे अ, लोक जे आहेत ते त्या ठिकाणी अ, प्रत्येकजण येऊन पाहणी करतोय. बऱ्याच ठिकाणी पोलीस प्रशासन त्यांना रोखून धरण्याचा प्रयत्न करते, मात्र तरीही म्हणजे पायवाट टीनं इथपर्यंत पोहोचले आहेत आणि जवळपास त्या खांब्यापर्यंतचा जो आहे तो पूर्ण परिसर जो आहे तो पोलीस प्रशासनानं सील केलेला आहे. त्याची तपासणी जी आहे ते पूर्ण अ, चालू आहे. माझ्यासोबत काही पाहणी केल्यानंतर तरुण देखील आहेत. दादा, काय वाटतं बरं हे हा अपघात पाहता?
नाही, आत्ता जस्ट मी ज्यावेळेस बघितलं, फक्त मला विमानाचं बॅक साईडचं हे दिसलं, मला पात दिसलं. पोलीस प्रशासनाने सोडलं नाही पुढं, पण अपघात हा एकदम काळजाला लागणारा होता. आता त्यामध्ये काही पुढे आम्हाला दिसले नाही, पण आज सावडाण्याचा पण कार्यक्रम होता दादांचा. पुण्यावरून आलो आहे मी खास, दादांचा कार्यक्रम केला आणि जस्ट जिथं झालो आहे तिथे आलतो, पण काही दिसलं नाही, फक्त पाठीमागचं पात दिसलं आम्हाला.
म्हणजे खूप भीषण अपघात आहे.
हो, भीषण.
तुम्ही या अलीकडं. दादा, तू तू म्हणजे तू कधीपासून इथं थांबलेला आहेस?
यो यो मगा धर नाही यो. बोल ना.
खरं तर आणखीन आणखी दादा तुम्ही या इकडून अलीकडून, तुम्हाला काय वाटतं हा अपघात पाहता? जर या ठिकाणी जर विमान कोसळण्याऐवजी इकडं जर अ, ज्या ठिकाणी ऊसाची शेती आहे अशा ठिकाणी जर कोसळलं असतं तर नेमकं काय परिस्थिती?
काय व्हायचं ते झालंच, आता शेवटी दुसरं काय करू शकतो आपण. पण धावपट्टीवर उतरलं असतं तर एक झुंजारवादी नेता महाराष्ट्राचा गेला नसता. एक खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे झुंजारवादी नेता गेल्यामुळं. खूप वाईट वाटतंय.
बरेच जण या ठिकाणी दादा अलीकडे या, तुम्ही देखील पाहणी केली, पूर्ण हा परिसर पाहताय, नेमकं काय वाटतं?
एक भावनिक भाग जर सोडला आणि जर प्रॅक्टिकल जर बघायला गेलं तर असं ऐकायला मिळते की धुकं होतं. आणि आता आम्ही तर आज सकाळी आज आठ वाजल्यापासून इथं हजर आहे, पण धुक्याचं काय परिस्थिती आहे असं काय वाटत नाही. एक दुसरी गोष्ट, धावपट्टी दिसली नाही ही काय भाग म्हणजे आणि ही गोष्ट काय तशी पटण्यासारखी नाही. दुसरी गोष्ट. आणि तिसरं आणि एक ते प्रत्यक्षदर्शक होते, त्यांचं तर नाव मला कल्पना नाही, पण त्यांनी सांगितलं की जेव्हा त्या ठिकाणावर जेव्हा विमान असं वाकडं झालं तेव्हा इंजि इंजिनचा आवाज बंद झालेला होता. त्याचं कारण काय असं आहे. त्याच्यामुळे विजिबिलिटी असेल आणि व्ही एस आरच्या मालकांचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये काही टेक्निकल दोष नव्हता. तसं जर असेल तर मी विमान इंजिन बंद का झालं? एक दुसरी गोष्ट, लँडिंगच्या वेळी एक जनरल, आता आपण काय तुम्ही आम्ही काय पायलट नाही, पण एक लँडिंगच्या वेळी त्याचं स्पीड किती असायला पाहिजे, एकदम थोडंसं असायला पाहिजे.
बरोबर आहे.
तर त्या सी सी टी व्ही त्या त्या फुटेजमध्ये दिसते की एवढं फास्ट विमान आलं आणि इथं कोसळलं. मग ह्याच्या मागं काय कारण आहे? ह्याच्या मागं नक्कीच म्हणजे आम्ही आता आलो सांगलीवरनं, ह्याच्यामध्ये भावनिक भाग जर सोडला आणि जर एक प्रॅक्टिकल जर बघायला गेलं, चौकशी चांगल्या पद्धतीने झालीच पाहिजे.
चौकशी चांगल्या पद्धतीने झाली
आणि अशा पद्धतीचा माणूस आणि कोणाला न वदणारा माणूस आणि कोणाला न नमणारा माणूस ह्याच्यामध्ये काहीतरी घटना असू शकते अशी सामान्य म्हणून आम्हाला एक ह्याची एक वाटते.
ओके, धन्यवाद. खरं तर प्रत्येक जणाच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, इकडं कुणाला परिस्थिती पाहून काय बोलण्याची वगैरे इच्छा होती? खरं तर प्रत्येक इथं जण आलेला व्यक्ती जे आहे ते या पूर्ण अ, ज्या ठिकाणी हा अपघात झाला आहे भीषण विमानाचा अजित पवारांच्या, त्या ठिकाणच्या परिसराची पूर्णतः पाहणी करतोय आणि या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. मात्र एकदम पक्का डोंगर जो आहे तो आहे आणि त्या ठिकाणी त्याचा अपघात झाला आहे. जर विमान एकदा कदाचित इकडं जर कोसळलं असतं तर त्या अपघाताची परिस्थिती काहीशी वेगळी राहिली असती, आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. कॅमेरामॅन अशोक शेकडेसोबत सूर्य मीडिया, बारामती.